shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महानगरपालिकेतील तांत्रिक पदांच्या भरतीची प्रक्रिया मार्गी लावण्याची चिन्हे आहेत. आर्थिक अडचणीमुळे प्रशासनाने 130 पदांना कात्री लावत केवळ 45 तांत्रिक पदे भरण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार सामाजिक आरक्षण निश्चितीसाठी पाठवलेला प्रस्ताव नाशिकहून मान्यतेसह महापालिकेला प्राप्त झाला आहे. आता महापालिका स्तरावर खेळाडू, दिव्यांग अशा समांतर आरक्षणाच्या निश्चितीची प्रक्रिया होऊन प्रत्यक्ष भरतीची प्रक्रिया सुरू होणार आहे. भरधाव वेगातील कारने दुचाकीला धडक दिल्याने एक ठार तर एक जखमी झाला. अहिल्यानगर मनमाड बाह्यवळण रस्त्यावर नालेगाव शिवारात हा अपघात झाला. दत्तात्रय रामचंद्र कर्डिले हे पत्नी मंदासह दुचाकीवरून नालेगावातील वारुळचा मारुती उपरस्त्याने अहिल्यानगर मनमाड बाह्यवळण रस्त्याकडे शुक्रवारी सकाळी 11 वाजता जात होते. त्याचवेळी MIDC कडून केडगावच्या दिशेने भरधाव वेगातील हुंडाईवरील चालकाने दुचाकीला धडक दिली. या अपघातात दत्तात्रय कर्डिले हे ठार झाले. त्यात कर्डिले यांची पत्नी गंभीर जखमी झाल्या. विजय पराजी लांडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलिसांनी चालकाविरोधात अपघाताचा गुन्हा दाखल केला आहे. मागील भांडणाच्या कारणातून लाकडी दांडक्याने व धारदार शस्त्राने मारहाण करत एकास जीवे ठार मारण्याचा प्रयत्न झाला. ही घटना शनिवारी रात्री 9 वाजेच्या सुमारास चितळे रोडवर घडली. शंकर रामचंद्र नल्ला असे मारहाण झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी सागर अडसूळ, ऋषिकेश रंगा, अभिजित अडसूळ इतर 4 अनोळखी अशा 8 जणांविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. शहरातील तोफखाना परिसरातील घर फोडून चोरट्यांनी 3,22,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेले. ही घटना शनिवारी सकाळी 9 ते 3 वाजेदरम्यान घडली. अजय हर्षकांत सासवडकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात रविवारी गुन्हा दाखल झाला आहे. चोरट्यांनी त्यांच्या घरातील सोन्याचे दागिने चोरून नेले असल्याचे समोर आले. केडगाव भूषणनगर या ठिकाणी शिवसेना संपर्क प्रमुख दिलीप सातपुते मित्रमंडळाच्या वतीने श्रीकृष्ण लीला कथा वाचन महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध वैराग्यमूर्ती केशव महाराज उखळीकर यांच्या सुश्राव्य वाणीतून हा कार्यक्रम होणार आहे. 26 एप्रिल ते 9 मे या कालावधीत सायंकाळी हा कार्यक्रम पार पडणार आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.